हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. नवरात्री विशेष भोपळ्याची खीर म्हणजेच देवडांगर. देवडांगर म्हणजेच लाल भोपळा पण म्हणतो आपण त्याला. तर त्याचे हे स्वच्छ करून घेतलेले, बियामधल्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि साल पण काढून घेतलेली आहे. आणि हे आता कुकरला लावणार आहोत आपण. ह्याची आपल्याला देवडांगर भोपळ्याची आपल्याला खीर करायची आहे. एक शिट्टी होऊ द्यायची फक्त, एक शिट्टीमध्ये बंद करून टाकायचं आपल्याला. नाही तर असे दहा मिनटं तुम्ही शिट्टी काढून दहा मिनटं होऊ शकता, करू शकता, तशी पण करता येते. आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. कुकरमध्ये एवढा पाऊण तांबे पाणी टाकले आपण. कुकर स्वच्छ धुवून घेतले उपवासासाठी. आणि आता हे फोडी धुवून घेतल्या स्वच्छ पाण्याने आणि याच्यामध्ये लावून टाकते. याला पाणी नाही घालायचं, पाणी घातलं नाही या फोडीला की पांचट होतात. त्यामुळं अशाच ओल्या नुसत्या करून धुवून टाक ठेवायच्या, पाणी काढून टाकायचं आणि आपण कुकरला लावून टाकायचं. एक शिट्टी करायची, कुकर लावून टाकू. हे आपल्या शिट्ट्या झाल्या बघा, दोन शिट्ट्या केल्या कारण माझा कुकर खूप जुना आहे, तर त्यामुळं ती शे वाफ राहत नाही आहे त्याला. त्यामुळं काय केलं, दोन शिट्ट्या केल्या. तुमचा नवीन कुकर असेल तर तुम्ही एक शिट्टीमध्ये पण होईल, कारण त्याची मागून जे वाफ राहते ना ती वाफ राहू द्यायची. तर हे आपला छान शिजलेला आहे बघा देवडांगर. ही फार पारंपरिक रेसिपी आहे बरं का, खूप जु रेसिपी पारंपरिक आहे. तर अशा फोडी सगळ्या आपण काढून घेऊ आणि बाकीच्या ज्या आहेत, मी दोन तीन फोडी आहेत ना ते शिल्लक ठेवणार आहे. आपण आता कुकरमधून हे काढून घेऊ. आपण ह्या दोन तीन फोडी मी बाजूला ठेवणार आहे, कारण मला कमी गुळाचं करावं लागणार आहे शुगर असल्यामुळं. ह्या दोन तीन फोडी काढून ठेवू आणि बाकीच्याचं आपण करू. चार फोडी काढून ठेवू आणि बाकीचं याच्यात काढून घेऊ फोडी सगळ्या. तर हे जे लाल भोपळा आहे ना, हे असं आपण बारीक ह्यानं करून घ्यायचं चमच्यानं. आणि फार जर दोन चार शिट्ट्या केल्या ना ते फारच मऊ होतं, मग हे असेच छान लागतात ना अशा दाताखाली, असं चांगलं वाटतं हे खायला पण. त्यामुळं असं बारीक करून घ्यायचं. हा असा आता आपल्याला तयार करायचा खाण्यासाठी. हे बारीक करून घेतले आपण. याला टाकू दूध. हे दूध टाकलं की यामध्ये टाकू आपण ते काजू, बदाम, हे थोडासा पिस्ता आणि बदामचे काप, हे सगळं बारीक बारीक करून घेतलेलं आपण. याला टाकू जायफळची पूड.
याला टाकू आपल्या चवीप्रमाणे गूळ, कमी जास्त तुम्हाला जसा पाहिजे तसा. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं हे असं. आणि गूळ मिक्स करून घ्यायचा, सगळ्या यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे खूप छान होते खीर, ही चवीला खूप छान लागते आणि पौष्टिक असते खूप. भोपळे सगळेच हृदयाला खूप चांगले असतात. ही झालं एक प्रकार. आता दुसरा प्रकार असा पण करता येतो याला की अशा दोन फोडी घ्यायच्या, त्यामध्ये टाकायचं काजू, बदाम थोडेसे काप मी केलेले, त्याला टाकायचं विलायची जायफळ पूड बारीक करून घेतलेली आपण. आणि याला गुळ गुळ अगदी थोडा घालायचा, शुगरवाल्यांनी थोडाच गूळ खायचा. आणि याला घालायचं दूध. ही अशी एक खाण्याची पद्धत आहे अशी वरून. आणि असं बारीक आपण तुकडे तुकडे करून असं खाऊ शकतो, असं बारीक बारीक तुकडे करून असंच खायचं, असंच सर्व करायचं, वाढायचं, द्यायचं. आणि ह्या एक पद्धतीनं. तर अशा प्रकारे हे पौष्टिक खीर, पारंपरिक खीर नक्कीच तुम्ही भोपळ्याची खीर करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, नक्कीच तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.